श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, यंदा चोवीस मार्च रोजी होळी तर पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन साजरी होणार आहे. पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री होलिका दहन केले जाते, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरी केली जाते. मात्र यावेळी होळी उत्सवाच्या दिवशी ग्रहण आले आहे. ग्रहण काळात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. त्यानुसार जाणून घेऊयात की वर्षातील हे पहिले चंद्रग्रहण कधी आहे आणि होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी आणि चंद्रग्रहण याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर यावर्षी होळी कधी साजरी करावी, होळीचा शुभ मुहूर्त काय आहे आणि चंद्रग्रहण असल्यामुळे या होळी आपण कधी साजरी करावी, त्याचबरोबर पूजा नियम अटी या बाबतीत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत चालेल. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्याने आपल्याकडे त्याचा सूतक काळही वैध ठरणार नाही. त्यामुळे चंद्रग्रहणाचा होळीवर कोणताही परिणाम होणार नाही. त्याचबरोबर बघा, धार्मिक मान्यतेनुसार धुलिवंदनाचा दिवस हा होलिका दहन केले जाते. त्यानु त्यानंतर धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा चोवीस मार्च दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून चौपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. तर या स्थितीत चो चोवीस मार्च रोजी होलिका दहन होणार आहे. पंचांगानुसार चोवीस मार्च रोजी अकरा वाजून तेरा मिनिटे ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा हा शुभ मुहूर्त असेल. तर या शुभ मुहूर्तावर आपण होळी साजरी करू शकता. त्याचबरोबर होलिका दहनाचा सुद्धा विधी आपण याच मुहूर्तावर आपण होलिका पूजन सुद्धा करू शकता. त्याचबरोबर बघा, होळीच्या दिवशी आपण काही उपायसुद्धा करायचे असतात. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, घरात समृद्धी ऐश्वर नांदावे म्हणून काही उपायसुद्धा आपण या होळीच्या दिवशी करायचे असतात. तर बघा, या होळीच्या दिवशी आपल्याला नेमके काय उपाय करायचे असतात हे आपण पाहू. तर बघा, घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यानंतर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे आणि पाच विड्याची पाने आणि नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. त्यानंतर अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि आपल्या जीवनातील कष्ट दूर होतात. त्याचबरोबर होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळी तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावे, होळी प्रवाहित हो रात्री होळीत प्रवाहित करावे. यामुळे आपल्या जीवनात जो काही त्रास आहे, जे काही समस्या असतील त्यासुद्धा आपल्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, या होळीच्या दिवशी गोमती चक्र घेऊन प्रार्थना करावी. शत्रू आणि माझ्या कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या जीवनातील माझ्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे असे म्हणून प्रार्थना करावी आणि ते होळीमध्ये टाकून द्यावे. असे केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
आणि बघा, होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख आपल्या घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून आपल्या घरात आपल्या जवळ ठेवावी. त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही भूतबाधा असतील, नजर दोष असतील किंवा करणी दोष असतील ते सर्व नाहीसे होतात. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही होळीची उपाय केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन ज्या काही आपल्याला समस्या उद्भवतात त्या दूर होतात. पैशाबाबतीत असतील किंवा घरातील ज्या काही नकारात्मक गोष्टी असतील त्या काही त्या सर्व दूर होऊन आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता येते. म्हणूनच बघा, चोवीस मार्च रोजी आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ही होळी साजरी करायची आहे. त्याचबरोबर जे काही चंद्रग्रहण आले आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे की चंद्रग्रहण आहे ते आपल्या भारतातून दिसणार नाही. त्यामुळे जो काही आपण या व्हिडिओमध्ये होळी दहनाचा शुभ मुहूर्त पाहिला आहे त्याच मुहूर्तावर आपण होळी साजरी करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.